तर आता वळूया सविस्तर बातम्यांकडे. राज्यातील काही जिल्ह्यात भ्रष्टाचार झाला होता, तो उघड होऊ नये यासाठी गोपीनाथ मुंडे यांचा दिल्लीत झालेला अपघात हा अपघात नसून त्यांची हत्या करण्यात आली असा गौप्यस्फोट अँटी करप्शन कमिटीचे अध्यक्ष रवींद्र द्विवेदी यांनी केला आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळं वळण मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. 2 जून 2014 रोजी गोपीनाथ मुंडेंचा अपघाती मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आलं. तो अपघात नसून खून आहे आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीचे मोठमोठे नेते सामील असल्याचंही ते म्हणाले. सीबीआयने जो रिपोर्ट सादर केला आहे त्यामध्ये सीडीआर रिपोर्ट नाही, तसेच मोबाईल लोकेशन टॉवरही नाही. त्यांच्या विमानाचं 6 वाजून 5 मिनिटांनी उड्डाण होणार होतं, ते 7 वाजून 5 मिनिटांनी कसं झालं या कारणाचा उघडपणे सीबीआयच्या रिपोर्टमध्ये कुठेही उल्लेख नाही. या साऱ्या बाबी संशयास्पद असल्याचं ते म्हणाले. सीबीआय रिपोर्टच्या विरोधात तपास करण्यासाठी पोलीस ॲक्ट मुंबई आणि पोलीस ॲक्ट दिल्ली यांना 8 आठवड्यांच्या आत मुंडेंच्या खुनाच्या तपासाचा अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या असल्याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलं.
गोपीनाथ मुंडे जी की किस तरह से मृत्यु हो गई और उसका क्या कारण है, साथ साथ में 2/6/2014 को जो उनको डेथ एक्सिडेंट बताया गया है, वो एक्सिडेंट नहीं है, वो क्राइम है और उनका मर्डर किया गया. जो सीबीआई ने रिपोर्ट सबमिट किया है उसमें सीडीआर रिपोर्ट नहीं है, मोबाइल लोकेशन टावर नहीं है. साथ साथ में गोपीनाथ मुंडे जी का जो फर्स्ट फ्लाइट थी 6:05 पर, उसको कैसे चेंज करके 7:05 पर किया गया. और इसमें काफ़ी भाजपा के बड़े बड़े नेता शामिल है जो इस मर्डर के एक्यूज़ हैं, आरोपी हैं. तो कमेटी ने जो ये सेंट्रल को फाइल किया, मुझे बड़ी खुशी है कि नेशनल ह्यूमन राइट कमीशन ने सीबीआई के अगेंस्ट में पुलिस एक्ट मुंबई और पुलिस एक्ट दिल्ली तो दो लोगों को अपॉइंट किया और उनको डायरेक्शन दिया है 8 हफ्ते के अंदर गोपीनाथ मुंडे जी की रिपोर्ट फाइल किया जाए कि इनकी हत्या कैसे की गई और जो सीबीआई ने रिपोर्ट झूठी फाइल किया है उसकी भी जांच किया जाए.
आमच्या प्रतिनिधींशी बोलताना ते म्हणाले की रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता, तो गोपीनाथ मुंडे यांच्याकडून उघड होण्याची भीती त्यांच्याच पक्षातील काही नेत्यांना.